झोका देते मित्रांनो, पाहिलं का? बट तिचं किती भारी चाललंय मित्रांनो, पाहणार मस्त अशी तिकडे झोपली भीतीला पाठ लावून. त्याच्यानंतर ते बाळ डोक्याखाली घेतलं तिनं, डोक्यात टोचत होते आहे का, तिच्या भावाला झोका देते. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता साडेनऊ वाजले, तर आंघोळ वगैरे झाली आणि नाश्ता करायचा तरी नाश्त्याला बनवून राहिली. नाश्ता म्हणजे आता डायरेक्ट जेवणच करायचं, कारण डायरेक्ट साडेनऊ वाजले मित्रांनो. आत्तापर्यंत मला माझं कामच चालू होतं आणि त्याच्यात तोंडाचं एवढं भारी चाललं ना मित्रांनो, लय म्हणजे लय. तिला परीनं सांगितलं आपल्या दादाला झोका दे, ती झोका देत होती. बट तिची सेटलमेंट करायला म्हणजे झोपून झोका द्यायला जी सेटलमेंट करावं लागते का, अशी सेटलमेंट चालली होती ना खतरनाक. ते पाहून मला यार कसं तरी झालं यार मित्रांनो, खरंच मनात तुटलं ती माझी. मला लय किव वाटली त्याची, तिला भारी करीत होतं यार, शहाण्या माणसासारखं. लय शहाण आहे मित्रांनो ते. आता थोडंसं बेटर येते, नाही तर दुखत होतं त्याचं, पण आता थोडं बरं वाटतंय आहे ना बाबू? हं बरं वाटतं ना आता? हां तोंडात बोट आहेच यार मित्रांनो, पुढं मोबाईल ऐकतच नाही. तुम्ही सांगताय मित्रांनो तिला मोबाईल देऊ नका, हे नका करू, ते नका करू, बट ती ऐकतच नाही, ऐकायला तयारच नाही मित्रांनो. ती ऐकतच नाही बरं, कितीही काय करा ती, नाही तर मग डायरेक्ट रडत राहणार बरं, अशी कवर रडत राहणार मोबाईल नाही दिल्यानंतर. तर यायचं तुला जेवायला, नाश्ता करायचं? हां चल. मनू राहिली यार मित्रांनो तिची, मनू लय महत्वाची. तिचा फार मनूचा हाल पहा मित्रांनो कसं केलं, फाडून तोडून टाकले. काय नाश्त्याला? अच्छा रेडी करून दिले का डायरेक्ट? Thank you. ते जापरे बाई चप्पल तिकडे काय जाय ना, फार तो चालली किचनमध्ये आता.
आम्ही बाळाते नाही.
अरे पण मग हागायला तीच वापरायची, मुतायला तीच वापरायची, सगळ्याला तीच वापरायची, आणि मग इकडे तीच आरायची.
शी. कुठून येणार? तिकडं कुठून येताना बघितली का मला? मी तिथे जायच्या टायमाला बाहेर काढून.
ती मित्रांनो लय भारी करीत होती यार, मला लय किव वाटली तिची.
काय?
तिला ती कशी करते माहिती का, असं झोपली अशी बरं का, अशी झोपली खाली म्हणजे भीतीला पाठ लावून बरं का, आणि बावला ती मनू तिची अशी घेतली पाठीमागं अशी, आणि भीतीला टोचत होतं म्हणून डोक्याला, हां, आणि मग परत पाय असा हा पाय आणि मग झोका देते.
हां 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 हा. पाया पाय ठेवणार.
म्हणजे आधी सेटल करून घेतलं स्वतःला आणि मग झोका दिली.
लय हुशार ती.
ती लय हुशार आहे, मला लय किव वाटले असं केलं कसं तरी झालं मला.
ती येड्यात नाही काढत पण नाही का बाळाला.
हां ती लय हुशार आहे म्हणून. चला मित्रांनो जेवण करू मस्तपैकी. चपाती आज, वा धन्यवाद. बटाटे चटणी आणि मिरची, तळेल मिरची मित्रांनो, त्याबरोबर चहा पाणी.
शिरा.
चला मित्रांनो जेवण झाले, लय पटापटा पटापटा खाल्ले मी, कारण जायचं एका ठिकाणी काम आलं आपल्याला, ते जायचे. चार वाजले आणि मी इकडे येऊन बसलोय. तुम्हाला पण असं सांगायला लागलं आता बोर होईल मित्रांनो, तुम्हाला बोर होत असं नाही यार, काही इकडे आला का इकडे आला का नुसतं तुझ्या घरातलं नुसतं नुसतं हेच सांगत राहतोय आणि नुसतं तुझा नुसतं फक्त प्रॉब्लेम प्रॉब्लेम प्रॉब्लेम. पण आहेच मित्रांनो तसा प्रॉब्लेम चालू आहे यार मित्रांनो माझा. काय विषय झाला माहिती का मित्रांनो, आता भोऱ्या आहे ना, भोऱ्या, त्या भोऱ्याने त्यांनी बोर घेऊन राहिले ते तिथं. नाही बोर घेऊ द्या, माझं काय म्हणणं नाही, बोर उलट चांगलं आहे, ते बोरला पाणी लागलं वगैरे त्यांचं सगळ्यांचं चांगलं व्हावं, सगळं पाणी वगैरे लागावं, मी आनंदी आहे.
त्यांनी बोर घेतला. माझं म्हणणं एवढंच आहे मित्रांनो का त्यांनी हे करायला पाहिजे, त्याचं नाव आहे ना करून द्यायला पाहिजे आणि मग बोर वगैरे घ्यायला पाहिजे. मला तर अक्षरशः मित्रांनो बरं तुम्हाला सांगतो खरंच इतकं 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 कस तरी होतंय ना मित्रांनो, असा विचार नाही करायला पाहिजे यार. प्रत्येकाला समानच ठेवायला पाहिजे, समान धरायला पाहिजे. कारण कसं आहे माहिती आहे का, या जगात काय आहे यार मित्रांनो, प्रेम, प्रेमच सर्वस्व आहे यार. चांगलं राहिलं तर लय मान भेटतो यार मित्रांनो. आता त्यांनी बोर घेतला म्हणल्यानंतर पुढून जर वाटण्या झाल्या आणि इकडे जर दुसऱ्यांनी समजा मी किंवा दुसऱ्यांनी भाऊन बोर घेतला, ते त्याचं पाणी आम्हाला लागलं, मग कसं वाटत ती, मग असा विषय ना मित्रांनो. बरं बोरही घ्याव द्या जाऊ द्या मित्रांनो, बोर बोरचा काय विषय नाही, पण ते आम्हाला म्हणले सुद्धा नाही यार मित्रांनो का आम्हाला बोर घ्यायचा आहे का काय करायचंय. एखादे म्हणले असं ना आम्हाला का आपल्याला बोर घ्यायचा आहे, चला आपण तिघां मिळून बोर घेऊ. मला तर तरी एकत्रित नाहीच घ्यायचं, कारण काय माहिती आहे का मित्रांनो, माझं कारण असं आहे का कुणी वाईट नाही, मी कोणाला वाईट म्हणत नाही असं नाही, पण पुढून जाऊन बा प्रॉब्लेम नको व्हायला. आज आम्ही सगळेजण गोडे, भोऱ्या भोऱ्या मी, त्याच्यानंतर माझे ते दुसरे बंधू, ते आम्ही एवढे जण गोडे, बट आमचे पोरं गोड राहते नाही कशावरून मित्रांनो. त्याच्यामुळे ना मला असं वाटतं का नको बुवा एकत्रित घ्यायला, बरं आहे आपलं सेपरेट सेपरेटच. हा ठीक आहे, आता सध्या बुवा आपण गोडे तर मग एकामेकाचं पाणी आपण एकामेकाला देऊ शकतो, गोडे ना, मग द्यायचं पाणी एकामेकाला, त्यात काय एवढं सोड, मला लागलं तर मी देईन दुसऱ्याला, त्याला लागलं तो मला देईन, असं चालू द्या ना, ज्याच्याचं नाव करून द्या, मग काय घ्यायचं घ्या यार. बरं चला मित्रांनो जाऊ आता घरी. तनुल्या मित्रांनो इथं ते तनुल्या इकडे ना, तू बरा आहे. फायनली मित्रांनो साडेसात वाजत आले, जेवण वगैरे करायचं आहे, अंधार पडला डायरेक्ट. डोक्याची कटकट काय मित्रांनो गेलेली नाही आहे, कधी जाईन ते पण सांगता येत नाही यार. बरं त्यांनी बोर घेतला, त्याला पाणी पण लागलं, खुश पण आहे आपण. कसं आहे माहिती आहे का मित्रांनो, आपण खुश व्हायला ना दुसऱ्यांचं मन दुखून आपण खुश नाही झालं पाहिजे, दुसऱ्यांचं दुसऱ्यांना खुश होऊन आपण खुश झालो पाहिजे, त्याच्यात खरी खुशी आहे. नाही तर मग दुसऱ्यांचं मन दुखवायचं आणि आपण खुश व्हायचं, त्यात काही खुशी नाही यार मित्रांनो, ते की त्याचा काय उपयोग नाही आहे. त्याच्यामुळं मग काय खुशी तर आहे, पाणी भेटलं, सगळं झालं, व्यवस्थित झालं. पण विषय असा आहे मित्रांनो का मी काय म्हणतो माहिती आहे का, माझं एक म्हणणं आहे का त्यांनी ना सगळ्यांना म्हणायला पाहिजे का बाबा चला आपण एकत्रच बोरमध्ये राहू. आता न राहणं नाही राहणं ज्या त्याचा विषय राहिला असं म्हणायला पाहिजे, कारण असं म्हणलं ना म्हणजे कसं गोडी राहते, असं गोडी निर्माण होते आणि गोडी पण राहते. बट चला ठीक आहे, जाऊ द्या, आपल्या आपलं कधीच नाही सुधारणार मित्रांनो, मला तर असंच वाटू राहिले आपलं आयुष्य कायमच असं काटकसरीनं प्रॉब्लेमनी आणि संघर्षाने भरलेलं राहणार आहे. आपण मला नाही वाटत आपण लवकर सुधरू, कारण कुठंच आपल्याला यश नाही भेटत यार मित्रांनो. मित्रांनो म्हणतात यशाची पायरी खूप उंच असते, तिथपर्यंत पोहोचायला वेळ लागतो. बट मित्रांनो मला असं किती वेळ झाले का मी तिथपर्यंत पोहोचलो आणि परत रिटर्न आलो. काही वेळेस असं झालं का काय मागं वडले, काही वेळेस असं झालं का त्या गोष्टीनं मला मागं वडले, काही वेळेस असं झालं की ती गोष्ट मिळवण्यासाठी मी तिथपर्यंत गंजटलोय, पण ती गोष्टच माझ्यापासून लांब लांब गेलेली. तुम्ही बघताय मित्रांनो आपल्या मागं किती काय चालू आहे यार, काय करावं खरंच यार मित्रांनो, डोकंच चालत नाही. सगळे चेहरे समोर येते असे, सगळ्यांनाच असं असं मला असं वाटतं सगळ्यांबरोबर प्रेमाने राहावं, बट काय यार काय काय नाही राहत यार प्रेमाने. काही काही व्यक्तिमत्व असं राहतं की ते समजूनच नाही घेते ना. ठीक आहे चला मित्रांनो जेवण करू आणि जाऊ कामावर. जेवायला काय बनवलं बघू. जेवायला मित्रांनो बोंबील बटाटा, सकाळची चटणी बटाट्याची आणि इथं भाजीची भाकर आणि इथं तनुले.
तुला जेवायचं का? खाने का क्या? खाने का क्या?
तुझ्या ताटात देऊ का? तुझ्या ताटात देऊ?
ए, खाने का क्या है? अच्छा, कितना खाने का है? इतना इतना. सटाप सटाप.
ए, देऊ का तुझ्या ताटात देऊ का?
अरे काय सांडलं. बाय. चला मित्रांनो, आठ वाजून गेले, मला काय टाइम भेटला नाही तिथं ब्लॉग एंड करायला. जेवण वगैरे झाले मस्त पैकी आणि आता निघलोय कामावर. हे बघ गाडी चालू आहे मित्रांनो, चाललोय कामावर. तर चला आता मित्रांनो, आपला ब्लॉग आहे ना आता इथेच एंड करू. आज तर काय सारा राखाडच झालेला आहे, राडा राडा झालेला आहे सगळा, त्याच्यामुळे मग सगळंच अवघड आहे. बघू उद्या काय होतंय काय नाही, तुम्हाला दाखवण्यात पुढच्या ब्लॉगमध्ये. तर चला, I hope मित्रांनो तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडत व्हिडिओ लाईक करा, चॅनल त्याला सबस्क्राईब करा प्लीज मित्रांनो, सबस्क्राईब करा यार. थोडेसे थोडेसे आपले राहिले जे क्रायटेरिया थोडासा राहिला. चला व्हिडिओ नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. बाजूला सरक ना, बाजूला सरक ना, तिकडे अंधार पडत आहे माया.
हं? तिला जेव्हा बोलावून गेली तिने मातीने हात भरून ठेवली अशी.
हा का?